लंबोदर नमस्तुभ्यं सततं मोदकप्रियम निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणेश भक्तांनो, कुठलंही कार्य सुरुवात करायची म्हटली की आधी सुरुवात होते ती गणपती बाप्पापासून. गणपती बाप्पा निर्विघ्न करणार आहे. तू सुख करता, तू दुःख हरता, विघ्न विनाशक मोरया. सुख करणारा, दुःख हरण करणारा, विघ्नांचा नाश करणारा असा तो मंगलमूर्ती. मग हा गणपती म्हणजे फक्त महादेवाचा पुत्र, शिवपुत्र, पार्वती पुत्र हाच तो गणपती का? नाही. या गणेशामागे अनेक रहस्य दडलेली आहे. जसे काही हा गणपती फक्त शिवपार्वतीचा पुत्र म्हणून तेवढाच मर्यादित नाही, त्याही पलीकडे गणेशाचं तत्व आहे. ते कसं? त्या त्वं ब्रह्मा त्वं विष्णू त्वं रुद्र त्वं इंद्र त्वं अग्नी त्वं वायू त्वं सूर्य त्वं चंद्रमा त्वं ब्रह्म भुवर भुव स्वरम. गणपती अथर्व शीर्षामध्ये गणेशाची अनेक रूप, अनेक देवता स्वरूपामध्ये गणेशाला म्हटलं आहे. आविर्भूतांच सृष्ट्यादौ प्रकृते पुरुषात परम. हा गणेश फक्त शिवपार्वतीचा पुत्र म्हणून मर्यादित नाही, हा सृष्टी निर्मितीच्या आधीपासून आणि प्रकृती पुरुषाच्या निर्मितीच्याही आधीपासून या गणेशाचं अस्तित्व होतं, हे गणेश पुराण सांगतं. आविर्भूतांच सृष्ट्यादौ प्रकृते पुरुषात परम, प्रकृती आणि पुरुषाच्याही आधी आणि सृष्टी सृजनाच्याही आधी ज्याचं अस्तित्व होतं असा हा गणेश. तो कसा? ज्ञानमय गणेश फक्त नाही. गणपती पुराण, मुद्गल पुराण, चिंतामणी विजय, गणेश प्रताप अशा अनेक ग्रंथांमध्ये गणेशाचं वर्णन आहे. अथर्व शीर्षात त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोसी, हा गणपती ज्ञानमय आणि विज्ञानमय आहे. विज्ञानानेही ज्या गणेशाची शक्ती ही मान्य केली आहे. विज्ञानाचं आणि गणेशाचं हे संयुक्त मिलन कसं काय आहे? हा ज्ञानमय तर आहेच, अध्यात्माने वेदांनी त्याचा गौरव तर केलाच आहे, पण विज्ञानाशी या गणेशाची सांगड कशी, हे सुद्धा या गणेश पुराणाच्या माध्यमातून हे रहस्य उलगडता येणार आहे. गजाननम भूतगणादिसेवितम कपीत जंबू फलचारु भक्षणम. गजानन, महा गज आनंद. गज म्हणजे काय? गज म्हणजे हत्ती. पण या गज शब्दाला उलट करून पहा बरं, जग. हा गजाननच जगात भरून उरलाय. हे संपूर्ण जगच गजाननाचं आहे आणि गजानन हाच संपूर्ण जगात आहे. म्हणून तर म्हणतात त्वमेव सर्वम खल्विदम ब्रह्मासी. या गणेशाच्या गणेश पुराण कथेमध्ये असे अनेक रहस्य आहेत.
दत्तात्रेयांनी केलेली गणेशाची आराधना, गोपालकृष्णांनी केलेली गणेशाची आराधना, महादेवांनी केलेली गणेशाची आराधना, या संपूर्ण रहस्य समजायचे. गणपती बाप्पाची व्रत कोणकोणती? चतुर्थी, अंगारकी, विनायकी, पार्थिव गणेशोत्सव. कुठल्या एखाद्या व्यक्तीला आपल्या प्रकृतीच्या मानाने चतुर्थीचं व्रत शक्य नाही, पण चतुर्थीचं पुण्य हवंय तर त्याला संपूर्ण चतुर्थी केल्याचं फळ कसं प्राप्त होईल, काय केल्याने त्याला चतुर्थी केल्याचे पुण्य प्राप्त होतील, हे सगळं रहस्य आपल्याला याच गणेश पुराणातून ऐकायला मिळणार. गणेशाच्या मूर्ती बनवताना मूर्तिकार अनेक प्रकारात गणपती बाप्पांची मूर्ती बनवतात. या त्या बाबतीत थोडंसं जाणून घ्या. तुम्ही पाहिला असेल पोलिसाच्या वेशातला गणपती, नेत्याच्या वेशातला गणपती, महादेवाच्या रूपातला गणपती, नंदीला टेकून बसलेला गणपती, दत्तांच्या अवतारातला गणपती, स्वामी समर्थांच्या अवतारात गणपती. अहो आता तर बघितलं प्रेमानंद महाराजांच्या रूपातला गणपती, कुठे साईबाबांच्या स्वरूपात गणपती आहे, कुठे कृष्णाच्या रूपातला गणपती आहे. गणपतीची मूर्ती, गणपतीची रूप अनेक देवतांच्या स्वरूपात पाहायला मिळतील, परंतु कधी बघितलंय महादेवाची मूर्ती गणपतीच्या रूपात? कधी बघितली आहे स्वामी समर्थांची मूर्ती गणपतीच्या रूपात? गणपती सर्व देवांमध्ये नटलाय, सगळ्या देवता गणपती सारख्या होऊ शकत नाहीये. मग गणपतीची मूर्ती सगळ्या देवांसारखी बनवता येते, यामागे काहीतरी रहस्य असेल ना. त्वम ब्रह्मा त्वम विष्णुस्त्वम रुद्रस्त्वम इंद्र, हाच सगळ्या देवांमध्ये नटलाय, त्याचे ही उदाहरण आहेत. अशी अनेक उदाहरणं आपल्याला या गणेश पुराणातून पाहायची.